सर्व बहुमताने, म्हणजे न भविष्य न भूतो अशी 5137 मताच्या लीडने माझी जागा विजयी केल्याबद्दल मी सर्वप्रथम माझ्या चुडावा जिल्हा परिषद गटातील सर्व मतदारांचे व मायबाप जनतेचे मी आभार व्यक्त करतो. निश्चितच काही ठिकाणी आम्हाला जरा थोडासा फटका बसला, पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही पक्ष बांधणीसाठी पुन्हा जोमाने काम करू व ह्या मतदारसंघामध्ये, ह्या तालुक्यामध्ये आम्ही निश्चितच परत भारतीय जनता पार्टीला पूर्वीचं वैभव प्राप्त करून देऊ.
आपण युवा
नाही, माझी ही तिसरी वेळ आहे जिल्हा परिषदला निवडून येण्याची. मी पूर्वी चाटोरी गटामधून 2012साठी आलो होतो आणि 2017ला मी पेठ शिवणी सर्कलमधून आलो होतो आणि चुडावा सर्कलमधून तिसऱ्यांदा मी आता निवडून आलेलो. असं ब्लू प्रिंट तयार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषदवर झेंडा फडकणार आहे आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमुळे निश्चितच ह्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त भरीव निधी आणण्याचं काम मी यापुढे करणार आहे. आता पक्ष जो निर्णय घेईल तो आम्ही सर्वस्वी स्वीकारू. धन्यवाद.